वडील नाहीत, पती वारले तरीही मिळणार लाडक्या बहिणीला लाभ. सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांना eKYC बंधनकारक करण्यात आलेली आहे. जर eKYC तुम्ही केली नाही तर तुमचा लाभ बंद होणार आहे. म्हणून ज्या बी लाडक्या बहिणीची eKYC बाकी आहे त्यांनी eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. योजनेत पारदर्शकता आणि पात्र महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. eKYC पूर्ण करण्याची अंतिम तारीख आहे 18 नोव्हेंबर. 18 नोव्हेंबरपर्यंत तुम्हाला eKYC पूर्ण करून घ्यायचे आहे. या प्रक्रियेत महिलांना स्वतःचे आधार कार्ड आणि पती किंवा वडिलाचे आधार कार्ड देणं आवश्यक आहे. शासन या आधार क्रमांकाच्या मदतीनं तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे हे तपासणार आहे. म्हणून तुम्हाला पती किंवा वडील यांचा आधार कार्ड देऊन eKYC पूर्ण करायचे आहे. पण ज्या महिलांचे पती नाहीत, वडील नाहीत किंवा त्या महिला घटस्फोटित आहेत, अशा महिलांना eKYC करण्यामध्ये अडचणी येत होत्या, कारण पती किंवा वडिलाचा आधार क्रमांक त्यांच्याकडे उपलब्ध नव्हता. या निर्णयामुळे अनेक विधवा, निराधार आणि एकल महिलांनी नाराजी व्यक्त केली होती आणि शासनाला पर्यायी उपाय करण्याची मागणी केली होती. आता शासनाने निर्णय घेतला आहे, ज्या महिलांचे पती नाहीत, वडील वारले आहेत किंवा त्या महिला घटस्फोटित आहेत, त्या महिलांचे लाभ सध्या तरी सुरू ठेवण्यात येणार आहे. म्हणून त्या महिलांनी काळजी करायची गरज नाही, कारण त्याचा सध्याला लाभ सुरूच राहणार आहे. म्हणून त्यांनी काळजी करायची गरज नाही. जेव्हा eKYC साठी तुमच्यासाठी काही निर्णय होईल त्यावेळेस तुम्हाला eKYC करून घ्यायची आहे. पण सध्या तरी तुमची जरी eKYC झाली नसली तरी तुमचा लाभ चालू राहणार आहे. म्हणून त्या महिलांनी काळजी करायची गरज नाही. ही माहिती माझ्या स्वतःच्या मनानं तुम्हाला सांगत नाही, कारण ह्याची बातमी प्रसिद्ध झालेली आहे. लोकमत वर्तमानपत्रामध्ये ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर बघू शकता. शासन लवकरच अशा महिलांच्या eKYC साठी स्वतंत्र नियोजन करणार आहे. म्हणून त्या महिलांनी काळजी करायची गरज नाही, ज्यामुळे कोणतीही पात्र महिला लाभापासून वंचित राहणार नाही. त्यामुळे काळजी करायची गरज नाही लाडक्या बहिणींनो. आता आपण बघूया ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबद्दल. ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याबद्दल GR अगोदरच निघालेला आहे. वाटप आणखी सुरू झालेलं नाही. माझ्या मते सोमवारपासून वाटप व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता सोमवारपासून वितरित होऊ शकतो. जर हप्ता जमा झाला तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी काळजी करायची गरज नाही. काळजी करू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल आणि बऱ्याचशा सरकारी योजनेबद्दल तुम्हाला पूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळे काय होईल, तुम्हाला प्रत्येक अपडेट, लाडकी बहीण योजना असो, लेक लाडकी योजना असो, अशा अनेक जे सरकारच्या योजना आहेत त्याच्याबद्दल आपल्या चॅनलवरती माहिती मिळते. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बऱ्याचशा अशा योजनेची माहिती मी ऑलरेडी दिलेली आहे, तुम्ही ते पण व्हिडिओ जाऊन बघू शकता. लाडक्या बहिणींनो, तुम्ही ते पण व्हिडिओ जाऊन बघा. आपल्या चॅनलवरती बरेचसे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात टाकलेले आहेत, eKYC कशी करायची ह्याच्या संदर्भात पण टाकलेले आहेत, तर तुम्ही ते पण व्हिडिओ जाऊन बघायचे आहे. बरेचसे असे आधार सीडिंग कशी करायची ते पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघा, तुम्हाला सगळे व्हिडिओ भेटणार आहेत. आता ज्या लाडक्या बहिणीची KYC बाकी आहे त्यांनी eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. जर eKYC आणि eKYC करताना एक प्रॉब्लेम येत आहे, तर काय होत आहे, 2-3 मिनिटानंतर OTP येतोय, तर त्यामुळे तुम्ही तिथं त्या पोर्टलवरती थांबायचं आहे, त्याला रिफ्रेश करायचं नाही. जेव्हा बी तुम्ही eKYC करायला जाणार आहात त्यावेळेला सेंड OTP केल्यानंतर OTP जातो, पण लगेच OTP येत नाही, 2-3 मिनिटांनं येत आहे. त्यामुळे थोडंसं थांबून OTP आल्यानंतर OTP submit करून eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. दोन्ही पण OTP येताना वेळ लागत आहे, त्यामुळे थोडंसं थांबून संयमाने आणि चुका न करता eKYC पूर्ण करायची आहे. आणि जे होय किंवा नाही ऑप्शन जे आहेत त्याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ नका, व्यवस्थित वाचून eKYC करायची आहे, कारण दोन्ही ठिकाणी होय होय असंच तिथं ऑप्शन निवडायचं आहे. म्हणून त्याच्यामध्ये बऱ्याचशा सुरुवातीला ज्यावेळेस eKYC सुरू झाली त्यावेळेस तर बऱ्याचशा लोकांचा गोंधळ झालेला आहे. ज्या महिलांचे पती नाहीत, वडील नाहीत, अशा महिला तुमच्या कुटुंबामध्ये किंवा तुमच्या शेजारी असतील किंवा तुमच्या पाहुण्यामध्ये असतील तर त्या महिलेपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.